कसं जायचं मुंबईला डुगडुग्यात?
डुगडुग्यात निघाली बाबा सुरभी आमची मुंबईला. मुंबईला जायची तयारी.
हे धरीला.
पिलू कुठं जाणार आहे? पिलू पिलू मुंबईला जाणार आहे.
साहित्य दाखव की साहित्य. छान छान घे नंतर एकत्र.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज निवांत आहे सगळा वेळ, कारण आता आशूही गेली आहे डबा घेऊन आणि आहो पण गेले आहे ड्युटीवर, तर मी थोडीशी निवांत बसलेली आहे. तर चला जरा बाहेरचा मौसम बघूयात आपण कसा आहे ते. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. इथे छान असं चिनी गुलाबाला फुल आलेलं आहे आणि ही बाकीची पण बघा इथे पांढरी फुलं फुलली आहेत. हे सगळं कोंबड्यांनी खाल्ल्यामुळे याचा अजून काय प्रगती नाही आहे. आणि इकडच्या मागच्या कुंड्यांमधले तर सगळेच गेलेले आहेत. आणि पारिजातकाचा पण किती सुंदर सडा पडलाय आणि सडा असा पडतो पूर्ण आपल्या तुळशीमध्ये सुद्धा फुलं पडतात. किती छान
हा, नमस्कार, बोला की.
पूर्ण सडा पडलाय हा बघा, पूर्ण सगळी पारिजातकाची फुलं आहेत.
काय बोलतोय? सेंड करतो सेंड.
गलांडाला सुद्धा छान फुलं आलेली आहेत
हो हो.
आणि सुकलेली आहेत ती आता मी तोडून म्हणजे त्याचं बी तयार करण्यासाठी ठेवते. आणि आता आपण इकडची फुले बघूयात. ही बघा किती छान ना, पूर्ण गच्च भरलंय झाड. आणि इकडे ही जी आहेत याला आता कळ्या लागलेल्या आहेत, ती पण लवकरात लवकर फुलतील. आणि फुल किती सुंदर दिसतंय बघा ना, मस्त वाटतंय. अहो निघाले ड्युटीवर. अहोंचं टायमिंग झालं साडेनऊ वाजलेत आणि निघाले आहेत ते. राणा बसलाय का हो तिकडे? इकडे पाठवा त्याला. थोडी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आत्ता वाजले आहे साडेचार. आत्ताच चहा घेतला आणि बाहेर येऊन बसलेली आहे थोडा वेळ. आता झाडू मारायचा आणि पाणी मारायचं अंगणात, नेहमीचंच काम आहे ते. तर मी अजून एक महत्त्वाचं सांगण्यासाठी मी व्हिडिओ करत आहे की मी तुम्हाला सांगितलंच आहे की नांदुऱ्याला जायचं आहे, ज्या मावस नंदुबाई आहेत त्यांच्या वास्तुशांतीसाठी. तर त्याच्या ज्या तिकीट आहेत तर त्या बुक झालेल्या आहेत. आपण जाणार आहोत एक मेला. एक मेला संध्याकाळी आपण इथून निघणार आहोत. तर एक महिना आधीच तिकीट बुक करावे लागतात, नाहीतर मग म्हणजे जे आपला सीट आहे तर ते म्हणजे आपलं रिझर्वेशन कन्फर्म होत नाही आणि मग आपल्याला वेटिंगवरच जावं लागतं, मग बसायला जागा वगैरे मिळत नाही. आणि स्लीपरचं बुकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे मग कसं होतं, मग मुलं वगैरे सगळेच आहेत आणि जर आधी नाही केलं तर मग तो प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मग एक महिना आधी करावंच लागतं. म्हणून मग आता आपण केलेलं आहे आणि आज झालेलं आहे आपलं रिझर्वेशन. आणि कन्फर्म त्याच्यामधल्या तीन सीट्स आहेत, अजून बाकी तर वेटिंगवरच आहेत. तर बघूयात त्याही म्हणजे म्हणजे कसं काय होतं आहे तसं. तर तीन सीट तर कन कन्फर्म झालेल्या आहेत. आणि आता लवकरच म्हणजे वाट बघतोय जायची, तर एक मेला संध्याकाळी निघणार आहोत. आणि आता माहेरची यात्रा पण आलेली आहे. माहेरची यात्रा आत्ताच आहे तेरा चौदाला खानापूरची. आता तिकडेही जायचं आहे यात्रेसाठी. अशा पद्धतीत महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की आपल्या ज्या तिकीट आहेत तर त्या बुक झालेल्या आहेत. पिलू पिलू
बागल बुवा झाला. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, हनुमानाचा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हे बागल बुवा, कोण झालाय बागल बुवा? अरे वा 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 वा,
हा,
अरे वा, मम्माने आज छान काजल घातले बाबूला.
काय नाही छान घातलं, एका डोळ्यात असं घातलंय, एका डोळ्यात असं घातलंय.
<laughs>
कच
पटीनं भारी लागले, लय पटीनं भारी लागले.
कच कच लय पटीनं भरला. जीन्स घालते नुसती खाली येऊन. कशाला पुंजला जायचंय पण?
पॅन्टच फोटो आणाय बोलली की.
हा का?
अगं पण त्यांनी फोन केला म्हणलाय का?
फोन कर आधी, फोन कर. आली म्हणा मी भुंजत असं सांग.
बुम बुम बुम. हा, सगळं पाहिजे असतं लगेच, है ना?
वाव वाव आबा वाव वाव.
मीनाबाई कुठे कुठे?
बाहेर गेलो की का बसते?
बघ, ते बी तशीच बघ आता बोल.
चला मामा बघून आलो आम्ही, झेंडा बघून आलो.
गाडीला काही एक दिवस सुट्टी काढायला लावायची.
काय बघितलं सांगा आजीला, काय बघितलं?
नाही, एका दिवसाची सुट्टी नाही भेटत, तीन दिवस
ओय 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 बापरे.
दोन दिवस पडशील तू.
पहिला बघ.
त्याच्या गाडीत नाही, दुसऱ्या गाडीत करून गेलो.
त्यांची तीच म्हणले, त्याची मिशन जर असेल तर जाणार आहे, आता कशाला जातो?
दोन.
हा, कसं जायचं मुंबईला डुगडुग्यात?
फिक्स
डुगडुग्यात निघाली बाबा सुरभी आमची मुंबईला.
पहिली गाड्या गाडी
<laughs> मुंबईला जायची तयारी.
ये धरीला.
पिलू कुठं जाणार आहे?
हा इकडे इकडे.
पिलू पिलू मुंबईला जाणार आहे.
साहित्य दाखव की साहित्य. भांडी दाखव.
ओ
शॉर्ट शॉर्ट घे नंतर एकत्र.
चला चला चला, मम्मीचे सामान बघायचे, सामान बघायचे, सामान. अय्यो, पिल्लूची सायकल. बापूंनी पण असली चप्पल आणली सेम, आणि चिंटेची असली स्लीपर आहे. बापरे, बघा किराणा कसा भरलाय. सुरभीची तयारी चालली आहे मुंबईला जायची. आणि आमच्या पिल्लू लवकर जाणार आहे मुंबईला. पिल्लू मुंबईला जाणार आहे बाबू माझ्या, करमणार नाही मग. हो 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 हा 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 हा. पिल्लू आता कुठे जाणार आहे? मुंबईला जाणार आहे पिल्लू. हो, अगो बाई, आताच लढायला आले वय मुंबईला जायचे म्हणून, मुंबईला जायचं म्हणून लढायला आलोय. आजीला सोडून जाणार, बाबांना सोडून जाणार. अगो बाई, बरं नाही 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 जायचं, नाही जायचं, इथंच राहायचं, इथंच राहायचं. हा, <laughs> इथंच राहायचं ना? ओ हा हा. <laughs> लबाड. तर मंडळी, सुरभी पण आता मुंबईला निघाली आहे आणि तिची रूम वगैरे म्हणजे पाहून ठेवली आहे प्रफुल्लनी आणि त्याचं सगळं झालेलं आहे तिकडचं कलरिंग वगैरे रूमचं. आणि आता थोड्या दिवसामध्ये सुरभीसुद्धा जाईल मुंबईला आणि पिल्लू गेल्यानंतर मग करमायचं नाही, कारण खूप सवय झाली आहे तिची, त्याच्यामुळे मग पण पर्याय नाही आहे, शेवटी तिला आज न उद्या जायलाच हवं नाही का. तर तिची तयारी चालू आहे, सगळं साहित्य ती थोडं थोडं घेते आहे आणि सगळं साहित्य मग जमा करून मला वाटतं एक वीस पंचवीस तारखेच्या दरम्यान ती जाणार आहे मुंबईला आणि प्रफुल्ल येतील तिला घ्यायला. तर अशा पद्धतीनं. तर चला, मी आली आहे आता घरी, आता पटकन आवरते, जेवण वगैरे करून घेते. जेवण सगळं सकाळचं शिल्लक आहे. काय झालं की आता यात्रा चालू झाल्या आहेत भाग्या भागातल्या सगळ्या आणि त्याच्यामुळे चैतन्य आणि आहो म्हणजे जास्त करून बाहेरच असतात जेवायला यात्रेवर वगैरे. आणि आता अचानकच चैतन्याचं ठरलं की जायचं आहे आणि तो सकाळी गेला होता आणि आत्तासुद्धा गेला आहे यात्रेवर. आणि आहोंचं नक्की नाही आहे, एखाद्या वेळेस नाईट असू शकते, जर नाईट असली तर मग तेही कॅन्सल. मग आशू आणि मी आहे, दोघीच आहोत. तर दोघींसाठी जेवण सकाळचं शिल्लक आहे. तर आता बघूया, जर हे आले तर काही पटकन करता येईल किंवा मग आहे याच्यावरच आजचा रामराम. तर बघूयात आता थोडा वेळ अजून वाट आणि मग आम्ही जेवण करून घेतो आणि मग बोलूयात. आत्ता जेवण झालेलं आहे आणि अहो अजून आले नाही आहेत, थोड्याच वेळात येतील. तर मी निघाली आहे आता वरच्या घरी. सुरभीची थोडीशी पॅकिंग चालू आहे, तर तिला थोडी मदत करायची आहे. मदत म्हणजे पिलूला घेऊन बसायचं आहे, म्हणजे ती तिची कामे करेल. कसलं खुश झाले, कसलं. जाते बाबा मी, जाते. बाय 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 पिलू. चला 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 चला, ये चल ये. नाही नाही येणार तू?
पिल्लू टाळ्या वाजवू नका.
चला विठ्ठल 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 विठ्ठल, गाडी दिसली.
मी आल्यावर सकाळी एवढे वेळ सकाळी.
विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 विठ्ठल.
काय म्हटलं ती तर
चला
कोण काय म्हणणार?
ती दुकानात.
ती म्हणली काहीच नाही बोलली ती. तिला म्हणलं दहाच देणार असती फक्त.
अगं म्हणजे भांबड, म्हणजे भांबड.
मग काय म्हणलीच नाही. या म्हणली तेव्हा.
पळा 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 पळा, गेला.
लकी ये, गेला राणा दादा बाहेर गेला, गेला बाहेर.
ऐ, गेला. ये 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 ये, हा ये.
हा ये, चल चला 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 चला.
पळा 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 पळा
<laughs> आला तुमच्या मागे.
पळा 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 पळा,
ये ब्लॅकी, अगं बा, चल ये ये,
ये ये, पळ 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 पळा पळा, इकडे ये.
चल ये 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 लवकर.
काहीतरी म्हणते, ये.
आलास का?
ये पळा पळा पळा
<laughs> चल ये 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 ये
ये ये
ये ब्लॅकी ये.
लवकर ये, मार देऊ लवकर. ये पळा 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 पळा. त्याला माहिती आहे पळा पळा म्हणजे खायला कुठं मिळतं ते.
नाही.
पळा लवकर. तुला तर आता घाबरते. चल लवकर तिकडे जा बाहेर.
<laughs>
झोपा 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 तुला झोप.
बघू कुठे ब्लॅकी, बघू ब्लॅकी काय झालं, का नाही येत तू बाहेर बाबू?
इकडे बघ
अयो राणा दादा आहे, हे बघ आला राणा दादा, आला राणा दादा, राणा दादा, राणा दादा घरात नसतोच है ना
कुठे ती बघ बघते आले बाय.
ब्लॅकी? राणा दादा आहे, राणा दादा
आला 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 आला.
आला, राणा दादा आला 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 हो तो. <laughs> दोघं एकत्र आले की दोघांची भांडणं. हा बसला इथे बाहेर येऊन. राणा बघू, राणा ओ गो माझ्या बाबू कुठं गेलेलं आहे माझं बाळ, कुठं गेलेलं, काय झालं, काय लागलंय बघा किती त्याला, काय झालं, बू झाला?
वली रक्कम आहे कुठे?
हा कानाच्या मागे गालावर मळलाय नुसता.
काय आले काय आले कुठे रे?
इकडे त्या साईडला आहे, त्या साईडला आहे.
गे गे
असू द्या, ओलं आहे नका आज जाऊ दे, बसलेलं चांगला तर. <laughs>
चल ये ये.
काल इथं आलेला नागोबा.
तेव्हा आता त्यानं सोडलाच नसता उलट.
हम्म त्या ह्याचा वास बघा किती छान येतोय.
ते गेले ना. ए रातराणीच आहे ए मॅडम, रातराणीच आहे.
हा रातराणीला नाहीत आत्ता येत फुलं, पारिजातकाचा वास आहे हा.
बघ की वास एवढा रातराणी का तुझी येतोय,
हम्म हा फुलं आहे बघा किती छान.
त्यामुळे साप आला सर.
हा बरोबर. तर मस्त जेवण झालेलं आहे आणि वरून पण जाऊन आलेले आहे, अहो आले आहेत, त्यांचं पण जेवण झालेलं आहे, ते गेलेत खेळायला.
माझ्या
आणि आता तुम्ही बघितलं म्हणजे आपला जो ब्लॅकी आहे तर त्याची कशी मस्ती चालू होती. तो राणाला घाबरतो आणि राणा आणि दोघं समोरचं आले ते दोघांची भांडणं होतात, त्याच्यामुळे दोघं एकत्र कधी म्हणजे घरात थांबत नाही. तर राणा शक्यतो घरात नसतोच, तो बाहेरच असतो. पण <laughs> मग तो आला की असं मग रा ब्लॅकी जो आहे तो लपून बसतो. तर तो तिथे लपून बसला होता आशूच्या रूममध्ये. मग राणा गेल्यानंतर त्याला बाहेर ये बाहेर ये म्हटलं तरी तो येत नव्हता. शेवटी मग आहोंनी त्यांना उचलून आणला त्याला बाहेर आणि परत राणा आला. राणाला तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं असेल कारण तो घरात नसतोच.
त्याची खूप अशी बाहेर मस्ती चालू असते. तर ते सगळं तोंडाला वगैरे लागलेलं आहे त्याच्या आणि पूर्ण असा मळलेला आहे, कारण तो घरात थांबतच नाही, तो बाहेरच असतो. फक्त खाण्यापुरता, फक्त आणि फक्त खाण्यापुरता तो घरात येतो आणि लगेच बाहेर जातो. तर असो, असा हा पूर्ण दिवस आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.